नमस्कार, मी शेखर पाटील. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस जवळ आलेली आहे. अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहे निवडणुकीच्या मतदानासाठी. पण यावेळेस सर्वांचं लक्ष महाराष्ट्रातील काटोल विधानसभा या क्षेत्राकडे लागलेलं आहे, कारण की अ, जनतेचं म्हणणं आहे की अ, काही वर्षापासून या विधानसभेचा काहीच विकास झालेला नाही. यावर याच विधानसभेचे अधिकृत उमेदवार पवन राऊत अ, हे नरखेडच्या विकासाबद्दल काय बोलले, आपण जाणून घेऊया या.
नरखेड शहराचा विकास म्हणतो जेव्हा विकास तर गेल्या तीस वर्षापासून कोणा खाल्ला आपण सगळेच पाहूनच राहिलो.
बरोबर.
तीस वर्षापासून सत्ता कोण भोगली
हेही माहीत आहे सगळ्यांना.
आपले जे गृहमंत्री होते त्यानं फक्त आपल्या नरखेड शहरामध्ये म्हणा किंवा काटोल शहरामध्ये म्हणा, ते फक्त पाच हजार न दहा हजार देऊन लोकांना फक्त खुश करत गेले आणि लोकांना तेच अ, वि विकास वाटला.
हो. बरोबर.
आपल्या नरखेड आणि काटोलच्या जो काटोल विधानसभा आणि नरखेड विधानसभा आहे, त्या लोकांना असं वाटते की बा नरखेडमध्ये किंवा काटोलमध्ये अनिल देशमुख जे पाच आणि दहा हजार रुपये देतात तोच विकास वाटते. आणि हे रोड न नाली जर आपण बघितलं, जर आपला वैद्यकीय जर हे बघितलं आपण, तर त्याची काय हालत झाली आता. आरोग्य सेवाची आला हालत एकदम खस्ता झाली आहे. तिथे ना चांगल्या प्रकारचे डॉक्टर, एम बी बी एस चांगले कुठलेच प्रकारचे आरोग्यसेवा जे आहे ते पूर्ण नि- एकदम हे आहे. आणि जर आपण विचार करतो किंवा आपण अं, काय म्हणते युवकांना जो रोजगाराची गोष्ट जर करतो म्हटला तर आपण आपल्यापाशी एक अं, साधी छोटीशी एम आय डी सी पण नाही. ते फक्त नावासाठी ठेवलं ते एम आय डी सी म्हणून नाही का, पण तिथे एक पण अं, असं वाटत नाही मला का उद्योग कोणता तरी सुरू झाला आहे म्हणून तिथं युवकाला काही रोजगार मिळाला म्हणून. आमची जसं मी स्वतःच एक उमेदवार आहो, तर अं, मी जर अं, या येत्या विधानसभेमध्ये निवडून आलो ना, तर सर्वात आधी मी युवकासाठी काम करेन. एम आय डी सी जे म्हणते आहे नावासाठी फक्त, ते नावासाठी नाही राहील, ते युवकासाठी मी रोजगार उपलब्ध करून द्यायचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करेन. आणि सर्वात आधी मग त्याच्यानंतर वैद्यकीय जे सेवा आहे, मी इथे सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि सुपर मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल उभारण्याचा सगळ्यात पहिले एक अ, हे करेल मी. त्याच्यानंतर अ, नरखेडच्या जे सगळी जनता आहे त्यांना मुद्देशीर म्हणजे नेमकं काय पाहिजे, विकास म्हणजे काय आहे, त्यांच्यापासून स्वतःपासून जाणून त्यांच्या पूर्ण भावना जाणून मी तिथे त्या विकासाचं काम करेन.